नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण उडीद बोंडा करणार आहोत. हे करायला खूपच सोपं आहे आणि चवीला तर अप्रतिम असं होतं. हे अजिबात तेलकट होत नाही, आतून छान जाळीदार असं तयार होतं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे सगळ्यांनाच खूप आवडतं, त्यामुळे तुम्हीही नक्की करून बघा. तर चला यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. उडीद बोंडा करण्यासाठी इथे मी दोन कप उडदाची डाळ घेतली आहे. ही उडदाची डाळ मी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून रात्रीच भिजत घातली होती. आता काय करायचं, याचं वरचं सगळं पाणी काढून टाकायचं आणि मिक्सरच्या भांड्यात याची थोडी थोडी डाळ घेऊन अगदी एक ते दोन चमचा पाणी घालत एकदम बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता काय करायचं, थोडी डाळ गाळून घ्यायची, डाळीत पाणी नाही ठेवायचं. डाळ गाळून गाळून आपल्याला या मिक्सरच्या भांड्यात घालायची आहे. खूप पण जास्त नाही घालायची, थोडी थोडी घेतलात की ती व्यवस्थित वाटता येते आपल्याला. आणि वाटताना लक्षात ठेवा, अगदी एखाद दुसरा तेही लागलं तर आपल्याला पाणी घालायचं आणि बारीक याला वाटून घ्यायचं. आता इथे मी अगदी दोन चमचे पाणी घातले वाटताना आणि हे बघा असं एकदम बारीक आपल्याला वाटायचं आहे, खूप पाणी घालायचं नाही, अगदी दोन एखाद दुसरा चमचा लागेल तसंच तेवढंच पाणी घालायचं. आता मी राहिलेली डाळही अशीच बारीक वाटून घेते. आता इथे मी सगळी डाळ अशी बारीक वाटून घेतली आहे. आता काय करायचं, हातानेच याला एकाच दिशेने असं फिरवत एक दोन ते तीन मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं. जेवढं चांगलं फेटणार तेवढे आपले उडीद बोंडे छान होतात. असं फेटल्याने काय होतं, या पिठामध्ये हवा भरली जाते आणि आपले बोंडे छान असे आतून जाळीदार तयार होतात. त्यामुळं असं व्यवस्थित फेटून घ्यायचं. आता इथे एक दोन ते तीन मिनिटं मी हे व्यवस्थित असं फेटून घेतलं आहे. पीठ खूप छान हलकं झालं आहे आणि पिठाचा रंगही थोडा लाईट होतो. आता इथे थोडी मी कोथिंबीर आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, त्या याच्यात घालायच्या. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि एक लहान चमचा जिरं घेतलं आहे, ते जिरंही ह्याच्यात घालायचं आणि हे सगळं मिक्स करायचं. यानं काय होतं, आपण जे बोंडे करतो त्याला खूप छान चव येते, त्यामुळे हे नक्की घालायचं. आता परत सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे आपलं पीठ मिक्स झालं आहे. आता हे बाजूला ठेवूया आणि चटणीची तयारी करूया. चटणी करण्यासाठी इथे मी ओलं खोबरं घेतलं आहे, तर मी अर्धा नारळ घेतला होता, त्याचे असे तुकडे करून घेतले आहेत. त्यानंतर थोडी कोथिंबीर घेतली आहे, दोन लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं, एक दोन हिरव्या मिरच्या, थोडंसं चिंचेचा तुकडा आणि एक दोन चमचे फुटाणा डाळ घेतली आहे. आता हे सगळं आपल्याला थोडं पाणी घालून मिक्सरमधून बारीक वाटायचं आहे आणि वाटतानाच याच्यामध्ये साखर आणि मीठ घालून वाटून घ्यायचं.
आता इथे चटणी वाटून घेतली आहे मी. याच्यात तेल गरम करून घेतलं आहे. त्याच्यात घालूया थोडी मोहरी, थोडं जिरं आणि कढीपत्ता घालायचा आणि ही गरम फोडणी चटणीवर ओतायची, मिक्स करायचं. आपली चटणी तयार आहे. आता उडीद बोंडे करायला घेऊया. हात थोडा ओला करायचा पाण्याने आणि ह्याचे असे छोटे छोटे पिठाचे गोळे करून आपल्याला तेलात सोडायचे आहेत. आता इथे बाजूला मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल अगदी मीडियम हीटवर ठेवायचं आणि तेलही थोडं कमीच गरम करायचं. खूप जास्त असं कडकडीत तेल गरम करायचं नाही. ते घातल्यावरती थोडेसे असे फक्त बुडबुडे यायला पाहिजे. आता हे असे लहान लहान गोळे आपण तेलात सोडायचे. हाताला पाणी लावल्यामुळे काय होतं तर ते आपलं पीठ हाताला चिकटत नाही आणि आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित ते सोडता येतं. आपण हे घातल्यानंतर थोड्याच वेळात ते असं वर येतं, म्हणजे ते असं छान फुगतं, म्हणजे त्याची जी साईज असते ओरिजिनल त्याच्यापेक्षा ते थोडं मोठं होतं आणि ते आपोआप तळातून वर येतं. आता त्याच्यावरती थोडं थोडं आपण तेल असं हे करायचं आणि त्याला एकसारखं हलवत भाजून घ्यायचं आहे. हे तेलात फुटत वगैरे नाही, तेलकटही अजिबात होत नाही. आता हे आपण थोडं सोनेरी रंगावर भाजून घेऊया. आता हे बघा, इथे मी याला एकसारखं तेलामध्ये हलवत भाजून घेतलं आहे. असा रंग आला की काढून घ्यायचं. रंगही फार छान आला आहे, खूप छान झालेत. आता हे काढून घेऊया आणि बाकीचेही आपण आता असेच सगळे करून घेऊया. आता इथे आपले उडीद बोंडे करून तयार आहेत. आता हे जवळून बघा, अजिबात तेलकट नाही आहे. तोडून दाखवते. आतून बघा किती छान जाळीदार असे तयार झाले आहेत आणि चवीला तर खूपच छान होतात. आमच्याकडे तर हा नाश्ता सगळ्यांनाच आवडतो, तर तुम्हीही असं एकदा नक्की करून बघा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.